कोरोना पिरियडमध्ये पण या महिला भगिनींनी मोठ्या प्रमाणामध्ये त्यांची कर्तव्य दक्षता बाळगत जीव धोक्यामध्ये घालून त्यांनी काम केलेलं आहे. नमस्कार ताई, नेमकं काय चाललंय सरकारचं आणि तुमची जी प्रमुख मागणी आहे ती मागणी काय आहे? त्यानंतर ती ताई बोलेल.
ॲक्च्युली आम्ही 2016पासून BMCच्या सर्व आरोग्य खात्यामध्ये काम करत आहोत. यामध्ये सगळ्या प्रकारचे म्हणजे ANM आहेत किंवा DO आहेत, AMO आहेत, सगळ्या प्रकारचे लोक कामं करतात. आणि फक्त आमचा मुद्दा आहे की आम्हाला BMCमध्ये NUHM अंतर्गत न घेता थर्ड पार्टी कॉन्ट्रॅक्ट आहे, ज्यामुळे की आम्हाला मिळणाऱ्या ज्या काही सोयीसुविधा आहेत, जे काही आमचे बेनिफिट्स आहेत ते आम्हाला डायरेक्टली न पोहोचता पहिले थर्ड पार्टीपर्यंत पोहोचत आहेत. मग आमचा हा मुद्दा आहे की आम्हाला थर्ड पार्टी न घेता NUHM through तुम्ही घ्यावं. आणि आम्ही सगळेजण कोविडच्या काळातही याच पद्धतीने कामं करत होतो. बाकीची जेव्हा जनता घरी होती तेव्हा सगळ्या ह्या माझ्या भगिनी आहेत त्या कामावर येत होत्या. अगदी कुठून कुठून पोरी आमच्या इथे राहत होत्या, स्वतः रूम घेऊन राहत होत्या, जेवणाची व्यवस्था नव्हती तरी पण सगळ्या पोरींनी कामं केलेली आहेत. मग आता आम्ही फक्त आमच्या हक्काचं मागतोय की आम्हाला हक्क हवा आहे की आम्हाला NUHM मधून तुम्ही कार्यरत करून घ्या, बाकी काहीच मागणी नाहीये.
धन्यवाद.
हां, माझं नाव संगीता जाधव. तर मला असं म्हणायचं आहे की काही 75,000 कोटीचा आहे आणि त्याच्यामध्ये काही हजार कोटी हे आरोग्य खात्यावर खर्च होतात. तर मग आम्हाला त्याच्यामध्ये थोडीशी आमची महिला ज्या आमच्या मागण्या आहे समजून घेऊन थोडीशी तरतूद त्याच्यामध्ये जर केली तर आमचंही कुटुंब व्यवस्थित राहील आणि ज्या काही सोयीसुविधा आहेत त्याही आम्हाला मिळतील, असं मला म्हणायचं आहे.
नेमकं काय म्हणणं आहे ते आपण जाणून घेतोय. ताई नमस्कार, स्वागत आहे.
2016 पासून आम्ही काम करतोय आणि हे आंदोलन जरी 17 पासून चालू असलं तरी प्रत्यक्ष बेमुदत आंदोलन हे आज ह्या गेल्या 3 दिवसापासून चालू आहे, जे यापूर्वी झालं नव्हतं. आणि याच्या आधी आम्हाला बरीच आश्वासनं दिली गेली. इव्हन बऱ्याचदा आम्ही टीव्हीवरती ऐकतो की अनेक GR निघालेत की जसं की बोनस मिळतोय, इन्क्रीमेंट झालाय, पण मग त्या GRचं अंमलबजावणी का होत नाहीये? जर मग तुम्ही अनाऊन्स करतायत मग हे जातं कुठे जे आमच्यापर्यंत मिळालं पाहिजे? आज तुम्ही बघता BMC मध्ये डॉक्टरांपासून ते अटेंडन्सपर्यंत जे काही पगार घेतात त्यांचा पगार आणि आमच्यामधल्या पगारातली तफावत जर बघाल ना तर ती जमीन आसमानाची आहे. मग तुम्ही कॉन्ट्रॅक्टवरती आज आपल्या देशामध्ये प्रत्येक स्तरामध्ये कॉन्ट्रॅक्टवरती भरती होते, अगदी प्रत्येक क्षेत्रामध्ये. मग त्या कॉन्ट्रॅक्टवरती असणाऱ्या कामगारांचं तुम्ही अशाच पद्धतीने पिळवणूक करणार आहे का? गव्हर्नमेंटला तुम्ही प्रत्येक वर्षी भत्ता देताय, वाढीव भत्ता देताय, 7वा वेतन आयोग लागू करताय, त्यांच्या पगारामध्ये दिवसेंदिवस वाढ होती, आम्हाला त्याबद्दल वाईट नाहीये. पण तुम्ही एका ठिकाणी पहा, दुसऱ्या ठिकाणी पहा की कॉन्ट्रॅक्टवरती असणाऱ्या लोकांची केवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पिळवणूक होतीये. गव्हर्नमेंट सर्वंट असणाऱ्या त्यांना सेफ आहे, जॉब व्यवस्थित आहे. महागाई दिवसेंदिवस वाढतीये.
अटेंडन्स, साधा अटेंडन्स घ्या, 70-80 हजार पगार घेताय आणि कॉन्ट्रॅक्टवरती असणाऱ्यांच्या हातामध्ये 14,000ही पोहोचत नाही. मग कुठे चालला आपला देश? या गोष्टी विचारात घेण्यासारखी आहे. तर ह्या हक्का या हे अधिकार आम्हाला मिळाले पाहिजेत. त्यांच्या सुट्ट्या बघा, 30, 40, 50, अरे ते किती सुट्ट्या घेतात. आम्हाला पण आमची फॅमिली आहे, आम्हाला आजारपण आहे, आम्हाला मुलं आहेत, आमचे सासू सासरे असतात, आई वडील असतात. आम्हाला सुट्ट्यांची गरज नाहीये. आम्हाला सुट्ट्या किती मिळतात? 13, 14. त्यांच्या सुट्ट्या बघा तुम्ही. ही दरी कुठेतरी कमी करण्याचा प्रयत्न करा तुम्ही.